पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पनवेल परिसरात दोन मंदिरात चोरी करणाऱ्या आरोपीला पोलिसांनी अटक केली. पनवेल शहरातील तक्का गाव येथील श्री साईबाबा मंदिर आणि चिंचपाडा येथील विठ्ठल मंदिरात चोरी करणाऱ्या चोराला पनवेल शहर पोलिसांनी अटक केली. तक्का गाव येथील श्री साईबाबा मंदिर येथे चोरी करून सात हजार रुपये रोख रक्कम आणि विठ्ठल मंदिरात चोरी करून येथील समई आणि घंटा असा एकूण अडतीस हजार रुपयांचा ऐवज चोरीला गेल्याप्रकरणी पनवेल शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. पनवेलमधील मंदिरात चोरी करण्याचे प्रमाण वाढू लागले आहे. चोरटे मंदिरातील दानपेट्या फोडून त्यांची रक्कम लंपास करत आहेत. यापूर्वी देखील चोरांनी मंदिरातील दानपेट्या फोडल्या आहेत. पनवेल शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाल्यानंतर वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी तांत्रिक तपास आणि गुप्त बातमीद्वारे आरोपी राहुल मोरे याला ताब्यात घेतले. त्याने या दोन्ही गुन्ह्यांची कबुली दिली आहे. या प्रकरणी पनवेल शहर पोलीस अधिक तपास करत आहेत.